गुरु तुझे श्री पदवार धारा, दोहो सदा काही दोष सारा, सदैव माझे मनवाणी शुद्ध, करो तुझे नाम पवित्र सिद्ध. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. आज पारायणाचा पाचवा दिवस. मी कालच सांगितलं की आपण आता कर्मकांडामध्ये प्रवेश केलेला आहे आणि हे कर्मकांड आज आपलं पूर्ण होतं. तर या कर्मामध्ये काल आपण माहूरपुरीचा रोगीपती घेऊन निघाले सती, मार्गी मरण आले तयाप्रती, करीभाऊ काकुळती देसी अभय सौभाग्या, नरहरी दत्तात्रया येई येई वा. आपण हा सगळा प्रसंग काल पाहिला. त्याच्यानंतर रुद्राक्षाचं महत्व आणि रुद्राभिषेकाचं महत्व हे आपण जाणलं. मग काय होतं की तो पती जो असतो तो जीवित झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी महाराजांकडं येतात, ते महाराजांची पूजा करतात आणि मग नंतर की मग ती विचारते महाराजांना की तुम्ही मला जो रुद्राक्ष दिला त्याच्या मागं कारण काय? त्याच्यानंतर पतीवर जे तीर्थ तुम्ही प्रोक्षण करायला दिलं ते रुद्राभिषेकाचं होतं, मग त्या अभिषेकाच्या तीर्थाला महत्व काय? मग हे महाराजांनी सगळं सांगितल्यानंतर मग ज्या वेळेला निरोप घ्यायची वेळ येते त्यावेळेला ती महाराजांना वंदन करते आणि महाराजांना असं विचारते की गुरुमाऊली, माझ्यावर अजून एक कृपा करा की तुम्ही काय करा, मला उपदेश द्या, मला तुम्ही अनुग्रह द्या की ज्या योगे मला सगळ्या गोष्टी माझ्या चांगल्या होतील. तर महाराजांनी तिला सांगितलं की हे बघ, तू काळजी करू नको, कारण त्यावेळेसच्या पद्धतीला अनुसरून स्त्रियांना उपदेश हा नव्हता.
तर स्त्रियांना काय होतं, तर पतिभक्ती किंवा पतीची सेवा हाच उपदेश होता, बाकी मंत्राचा उपदेश नव्हता. पण पुढे कालओघामध्ये सगळ्या गोष्टी बदलल्या आणि याच सद्गुरूंनी, मी परत परत सांगतो की परिवर्तनवादी जर सगळ्यात कोण असेल, पण जे योग्य परिवर्तन, तर ते आपले सद्गुरू आहेत. आणि मग येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या अनुग्रहाचं दालन महिला वर्गांकरता चालू झालं आणि मग महिलांनाही मंत्रोपदेश देण्याची पद्धत चालू झाली. पण त्यांनी सांगितलं त्यावेळेसच्या पद्धतीला अनुसरून की पत्नीला पतिसेवाच ही सर्वोत्तम आहे. मग त्याच्याकरता त्यांनी ती कचदेवयानीची कथा सांगितली. मग त्या कथेमध्ये सीमंतिनीचं आख्यान आहे, तोही प्रसंग बऱ्यापैकी शिवलीलामृतात आहे. आणि हे सांगितल्यानंतर तिचं समाधान होतं आणि ती परत माहूरला निघून येते. मग गाणगापूरला तर नित्यनूतन लीला तर होतच असतात. त्या गाणगापूरमध्ये एक जोडपं असतं आणि त्या जोडप्याची पत्नी जी असते ना, ती कायम अशी खिन्न राहत असते. त्याचं कारणही असंच होतं की कारण असं होतं की काय व्हायचं, गाणगापूरला रोजच समाराधना व्हायची की महाराजांच्या दर्शनाला जे आले, ज्यांची कामना पूर्ती झाली, असे लोक महाराजांना समाराधना करायचे, विपुल असं अन्नदान व्हायचं. आणि मग त्या अन्नदानाकरता काही जण कसं दानधर्म करावं म्हणून कोण मेहून सांगायचं, कोण असं सांगायचं. आणि मग मेहून म्हणून बोलवलं की मग त्यांना चांगली उंची वस्त्र द्यायची, पंचपक्वान्नाचं जेवण द्यायचं, असं सगळं होत असतं. पण हे जे जोडपं असतं त्यातल्या पतीचा नियम असतो की परान्न घ्यायचं नाही, की नाही काही झालं तरी परान्न घ्यायचं नाही. पण हिच्या मनात तिथं जे रोज पक्वान्न होत असतात ते पाहून तिला अशी इच्छा मनातनं उत्पन्न होती की आपल्यालाही एवढं चांगलं अन्न कधी खायला मिळेल, की आपणही कधीतरी पोटभरीचं असं खाल्लं पाहिजे, चांगली वस्त्र आपल्याला मिळायला पाहिजेत. कारण आपल्या सोबतच्या ज्या आहेत त्या रोज जातात, जेवतात, चांगल्या चांगल्या आल्यावर त्या साड्या दाखवतात. आणि मग ते पाहिल्यानंतर हिला जास्त खिन्नता वाटते.
ती आपल्या पतीला खूप समजवायचा प्रयत्न करते की अहो असं नका करू, तुम्ही आमंत्रण घ्या. शेवट ती इतक्या निर्धाराने टोकाला येते की ती काय करते की जो यजमान असतो ती थेट त्या यजमानाला जाऊन भेटते आणि त्याला सांगते की मी यायला तयार आहे जेवायला. ते म्हणतात नाही बाई, की आम्हाला मेहूनच पाहिजे, तू तुझ्या पतीला जर आणलंस तर आमची काय हरकत नाही. पण पती तर ऐकायला तयार नसतो. मग ती काय करते की आता या गोष्टीवर एकच इलाज, आपण थेट जावं आणि महाराजांच्या कानावर आपली व्यथा मांडावी आणि महाराजांनी जर सांगितलं ना तर आपल्या नवऱ्याला आपल्यासोबत जेवायला नक्कीच यावं लागेल. मग ती संधी बघती आणि महाराजांच्या दर्शनाला जाती आणि महाराजांना सांगते, महाराज माझी एक विनंती आहे. काय म्हणतात, तुम्हाला माहिती की माझे पती जे आहेत ते परान्न घेत नाही आणि मला असं वाटतं की रोज इथे एवढी वेगवेगळ्या प्रकारची पक्वान्न होतात आणि आम्हाला गरिबीमुळं दारिद्र्यामुळं हे कधीच मिष्टान्न आम्हाला खायला मिळत नाही आणि उंची वस्त्राचाही विषय असाच आहे की इथं दानधर्मात मिळणारी वस्त्रही आम्हाला मिळत नाही. तर आपण कृपा करून माझ्या पतिदेवांना सांगा की आपण आमंत्रण स्वीकारावं. महाराज मनातल्या मनात हसतात हसतात आणि मग ते तिला असं सांगतात की ठीक आहे, तू काळजी करू नको आणि तुझ्या पतीला सांग की मी बोलवलंय म्हणून. ही निरोप देती, ते येतात गृहस्थ आणि महाराज सांगतात की हे पा, कुलस्त्रियेचं अंतःकरण जे आहे ना ते सदा दुःखी असणं हे संसाराकरता चांगलं नाही. तर तुम्ही एक काम करा की तुम्ही आमंत्रण स्वीकारा आणि तुम्ही जेवायला जा. तो म्हणतो महाराज पण माझा परान्नाचा नियम आहे. ते म्हणतात ती जबाबदारी माझी, गुरु आज्ञा प्रमाण. तो येतो घरी, सांगतो की आपल्याला उद्या जेवायला जायचंय, मी आमंत्रण स्वीकारलं. तिला इतका आनंद होतो, इतका आनंद होतो की तिला रात्रभर त्या आनंदाने तिला नीट झोपही लागत की जायचं उद्या, जायचं उद्या जेवायला. आणि ती अगदी वेळेची आतुरतेने वाट बघत असते आणि मग ती वेळ येते आणि ते दोघं जेवायला येतात. आल्यानंतर अशी पंगत बसलेली असती, हे सगळे बसतात जेवायला, बाकीचे आमंत्रित असलेले वाढणारे वाढत असतात.
आणि जसे जेवायला सुरुवात होती, जेवायला सुरुवात झाल्यानंतर या स्त्रीला असं दिसतं की काही जी रिकामी पात्र तिथं जी आहेत त्या पात्रावर श्वान शुकर हे सुद्धा आपल्या जोडीने बसून त्या पंक्तीत अन्न सेवन करतात. आणि हे पाहिल्यानंतर तिचं मन इतकं तिटकारतं आणि ती पटकीने तशीच त्या पात्रावरनं उठते, अन्नाच्या ताटावरनं, आणि ती सगळ्यांना सांगते, अहो जेवू नका, आपल्यासोबत श्वान शुकर जेवायला बसले, की नको नको आपल्याला हे जेवण नको. आणि मग ती पतीला सांगते की नको, आपण कधीच परान्नानं घ्यायला नको. मग पतीला प्रश्न पडतो की बा तुझ्यामुळं का होत नाही, पण मला आज हे उच्चिष्ट भक्षण करावं लागलं. मग तो महाराजांकडे परत येतो आणि महाराजांना सांगतो असं असं. आणि तो विचारतो महाराजांना की महाराज नेमकं मी कुठल्या घरचं अन्न घ्यावं, कुठल्या घरचं घेऊ नये, याची मला जर सगळी माहिती दिली तर खूप बरं होईल. मग महाराज त्याला काय करतात की जे पराशर स्मृतीमध्ये जे आहे तो सगळा आचार त्याला महाराज समजावून सांगतात किंवा सकाळी उठावं, उठल्यानंतर आपण काय करावं, आपण कशा पद्धतीने स्नान करावं, आपण कुठल्या बाजूला पाय करून झोपावं, कुठल्या बाजूला झोपू नये, मग आपण उपासना करताना आधी सकाळी काय केलं पाहिजे, मग गायत्रीची उपासना कशी केली पाहिजे, असं सगळं विवेचन या 36व्या अध्यायामध्ये. म्हणजे हा 36वा अध्याय जो आहे तो महाकाय अध्याय, 542 ओव्यांचा हा अध्याय. मग याच्यामध्ये पूर्ण गायत्रीच्या देवता किती, गायत्रीचं ध्यान काय, या अशा सगळ्या गोष्टी याच्यामध्ये विस्ताराने आलेल्या. मग पुढं 37व्या अध्यायामध्ये महाराजांनी काय केलं की 37व्या अध्यायामध्ये महाराजांनी जी सुरुवात केली ती देवपूजेपासून, की सकाळी उठल्यानंतर आपण देवपूजा कशा पद्धतीने करावी, देवाला फुलं कुठल्या पद्धतीची असावी, देवाला नैवेद्य करताना आपण त्यात कुठले घटक वापरायचे, कुठले वापरू नये, ते थेट रात्री भोजनोत्तर आपण कुठल्या दिशेने कसं झोपावं, आपण झोपताना कॉट किंवा जो पलंग आहे तो कुठल्या लाकडाचा असावा, इथपर्यंतच सगळं विवेचन ह्याच्यामध्ये आलेलं. आणि हे सगळं येत असताना काही गोष्टी अशा मनात येतात की आजच्या काळात तर एवढं सहज शक्यच नाही आहे. मग जे शक्यच नाही आहे तर आपण काय करतो की जे शक्य नाही त्याला आपण पूर्णच बंद करतो.
त्याला आपण पूर्ण पूर्ण विराम देतो. पण असं न करता त्यातलं अंशात्मक जरी आपण केलं ना तरी ही जी पद्धत आहे देवपूजेची ही चालू राहील. माझं म्हणणं असंही नाही, अगदी त्याच्यात मी सांगतो की प्रत्येकजण खूप कामाचा आहे. ठीक आहे, आपल्याकडे 10 देव आहेत, 12 देव आहेत, 15 देव आहेत, तुम्ही त्या त्या वारानुसार तो देव घ्या, पण त्याला त्या दिवशी तुम्ही स्नान घाला. तुम्हाला शक्य नाही ना सगळे एकदाच घेणं, हरकत नाही. बर, पूर्वीच्या काळी कसं होतं की लोक असं तीर्थयात्रेला जाताना आपल्या नातेवाईकांकडे आपल्या घरातले देव द्यायचे आणि जायचे, आणि कालांतराने समजा ते तिकडच जर त्यांचं इहलोक यात्रा जर त्यांनी साधली तर ते देव आपल्याकडे राहायचे. मग आज बऱ्याच जणांकडं एक असा प्रघात की कुलदैवत काय आमची देवी आहे, पण आमच्याकडे पाहुणा बालाजी. तर हा पाहुणा आपल्याकडे कसा आला, तर तो पाहुणा या पद्धतीने आपल्याकडे आला. हीच पद्धत आपल्या गौरी गणपतीच्या बाबतीत आहे. गौरीच्या बाबतीत सुद्धा खूप समज गैरसमज किंवा देवपूजेच्या बाबतीत जो काही आपला एक आपण ज्या काही दुर्लक्षित गोष्टी करतो की विशेषतः देवाचं मुखवस्त्र ज्याला म्हणू आपण, मुखवस्त्राच्या बाबतीत आपण खूप हलगर्जीपणा करतो. तोच हलगर्जीपणा आपण अक्षदा वापरताना करतो. अक्षदा ही कशी पाहिजे की ज्याचा कुठंच क्षय नको अशी अक्षत पाहिजे. हळद कुंकू देवाला वाहताना आपण किती बारकाईने, काटेकोरपणे, कटाक्षाने व्हायला पाहिजे. या सगळ्या बारीक गोष्टी <coughs> जाणून फार खोलात आपण जाऊ शकत नाही, कारण आज तेवढा वेळ कुणाजवळही नाही. तेवढा वेळ आज कुणाकडे नसताना त्यातल्या त्यात संस्कार लोप होणार नाहीत याची काळजी घेऊन हे जर <clears throat> कर्म आपण योग्य रीतीने जर करण्याचा प्रयत्न केला तर या परंपरा, या चाली, या रूढी आणि हे संस्कार हे आपल्या घरात कायम राहतील. आणि जर संस्कार राहिले, संस्कारक्षम पिढी असेल तरच त्याच्यात आपल्या देशाची उन्नती, देशाचा विकास आहे. की आज बाकी एका दृष्टीने पाहिलं तर आज शिक्षणात सगळ्या बाबतीत आपण खूप अग्रेसर आहोत, पण संस्कृतीच्या बाबतीत किंवा संस्कृती संवर्धनाच्या बाबतीत आपण आज त्या मनाने खूप हलगर्जीपणा आहे आपला. की आज दुर्दैवाने आपल्याला सांगावं लागतं की आपण मंदिरात जातो तर नाही बाबा तू चप्पल मंदिरात आपण नको, आपली चप्पल बाहेर ठेव. या ज्या काही गोष्टी आहेत ना, या गोष्टी आपल्याला यातनं आपण या कर्माकडे बघताना की नेमकं हे काय याचं स्तोम न करता आपल्याला त्यातनं काय घेता येईल, किंवा ज्याला आपण <clears throat> सोळं सोळं म्हणतो, तर सोळं म्हणजे काय, या सोळ्याची व्याप्ती काय, याचा अर्थ काय, नेमका याचा उद्देश काय? तर सोळं म्हणजे सुचिरपणा, स्वच्छता. तर आपण या गोष्टीवर किती बारकाईने लक्ष देतो काही नाही. या सगळ्या बारीक सारीक गोष्टीचा खरं तर मी सांगतो ना की हे जे 3 अध्याय आहेत 35, 36, 37, हे 3 अध्याय वाचायला खूप कठीण आहेत, पण आपण खऱ्या अर्थाने समजून उमजून याच्यावर जर योग्य विचार केला तर एक छान अशी सुंदर आजच्या काळाला अनुसरून एक अशी चांगली आचारसंहिता तयार होऊ शकते की जी आचारसंहिता अशी की ज्या आचारसंहितेने या कर्म घरातली पूजा अर्चा ही रोजच्या रोज होऊ शकेल, तिचा लोप पावणार नाही. त्याला आपण संक्षिप्त स्वरूपात क्षणभर करा, क्षणभर करा, मनापासून करा, तो नक्की मनभर देईल. अशा एक वेगळ्या आशयाने ज्या वेळेला आज सगळ्यांना येणं शक्य नसतं दुपारच्या वेळेला, तर मी आवर्जून सांगेन की हा कर्मकांडाचा भाग आपण किमान आला नाही तरी आपण फेसबुकच्या द्वारे तुम्ही हा ऐका, कारण हा खूप विस्ताराने बोलण्याचा विषय, हा 10 मिनिटाचा विषय नक्कीच होऊ शकत नाही. तर आपण आवर्जून ऐका आणि यातल्या काय काय गोष्टी करून आपल्याला आपल्या घरातले संस्कार कसे टिकवता येतील याच्याकडं जास्तीत जास्त आपण लक्ष द्यावं. अशा रीतीने आजचा हा 5वा दिवस.